जय भारत, मी रोशनी, Jagruti News आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
आठ मार्च हा जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने संपूर्ण जगभरामध्ये महिलांचा सन्मान करणारे कार्यक्रम केले जातात. आज आम्ही बार्टी या ठिकाणी आहोत आणि बार्टीच्या मुख्य प्रकल्प संचालिका माननीय प्रज्ञा वाघमारे हे आमच्यासोबत आहेत आता. वाघमारे मॅडम, जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने तुम्ही काय म्हणाल?
जागतिक महिला दिवस हा महिलांसाठी एकच दिवस ठेवला आहे. मला असं वाटतं की महिला जेव्हा एक मुलगी जन्माला येते तो प्रत्येक दिवस तिच्यासाठी जागतिकच असला पाहिजे, कारण की ती जेव्हा जन्माला येते तिच्यानंतर नव्याने पुन्हा पुनरावृत्ती होते, बाळंतपणं होतात महिलांचे, म्हणजे ती पुन्हा एक नवीन जन्म देते. स्त्री ही जीवदायिनी आहे मोठ्या प्रमाणात, म्हणजे ती प्रत्येक क्षणाला काहीतरी क्रिएटिव्ह काम करत असते. लहान असते तेव्हा ती शिकत असते, मोठी झाल्यावर तिचं लग्न होतं, लग्नानंतर ती मुलाला जन्म देते, जन्मानंतर ती आई होते, पत्नी होते, बहीण असते. अशा असंख्य जबाबदाऱ्या एका स्त्रीच्या आयुष्यात स निरंतर चालू राहतात. म्हणजे तिचं सतत कार्य हे चालू आहे. म्हणजे तिला नेहमीसाठी हा जागतिक दिवस एक दिवस नसून मला वाटतं निरंतर हा चालूच असतो तिच्यासाठी.
आज आपण बघतोय की जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतले जातात. तर काय त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने तुम्हाला काय वाटतं की जागतिक महिला दिनाचे कार्यक्रम कसे साजरे केले पाहिजेत?
जागतिक महिला दिवसाचे जे कार्यक्रम असतात ते एका दिवसासाठी घेतले जातात आणि नंतर मग त्याच्यावर चर्चा होत नाही. पण महिलांचा जे काही अडचणी आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, जसं की ग्रासरूटच्या काही महिलांच्या अडचणी आजही सॉल्व्ह झालेल्या नाही आहेत, त्यांच्यासाठी सुशिक्षित महिलांनी मोठ्या प्रमाणात काहीतरी क्रिएटिव्ह केलं पाहिजे. कारण एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला मोठ्या प्रमाणात चांगला आधार देऊ शकते आणि आपल्याकडे ते काम झालेलं नाही आहे तेवढं. सावित्रीबाई फुलेंनी महिलांसाठी सगळ्यात मोठा एक वारसा चालू केलेला आहे शिक्षणाचा, पण ज्योतिबा फुलेंनी म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलेंनी तो वारसा सावित्रीबाईंना दिला. त्यांनी आधी सगळ्यात पहिली शिक्षिका त्यांनी घडवली, स्वतःच्या पत्नीला शिकवलं. ज्या वेळेला महात्मा ज्योतिराव फुलेंसमोर सगळ्यात मोठा प्रश्न होता की विधवा, परित्यागता अशा असंख्य महिला त्यांच्याकडे पीडित समस्या दिसत होत्या आणि शिकवायला कोणीच नाही. आणि त्या काळामध्ये एक पुरुष स्त्रियांसमोर जाऊन त्यांना सपोर्ट करणं हा प्रकार नव्हता. त्यावेळेस हा सगळ्यात मोठा मुद्दा ज्योतिबाच्या समोर होता. त्यांनी मग प्रेमाने ते सावित्रीबाई फुलेंना साऊ म्हणायचे, तर त्यांनी सांगितलं की साऊ, तू जर शिकलीस तर असंख्य महिला शिकतील. त्यावरती साऊंचं म्हणणं पण होतं मोठ्या प्रमाणात की आज मी जर शिकले तर मग मी जातीच्या बाहेर जाईल, लोक मला मोठ्या प्रमाणात नावं ठेवतील, ते तुम्हाला जमेल का?
पण तेही परिवर्तन करणं फार महत्त्वाचं त्यांच्यासाठी भूमिका होते. आणि तशाही परिस्थितीत महात्मा ज्योतिराव फुलेंनी साहूंचं मन परिवर्तन करून त्यांना शिकवलं. त्या शिकल्या आणि त्याच्यानंतर जे काही चिखल माती शिव्या जे काही आज जे झालेलं आहे, एका सुशिक्षित स्त्रीला आज मला या खुर्चीवर बसल्यावर जे काही ऐश्वर मिळतंय हे त्यावेळेला त्या सावित्रीबाई फुलेंनी सगळं झेललंय, त्यामुळे आज मी इथे बसली आहे.
आता तुम्ही असं म्हणालात की सावित्रीबाई फुलेंच्या या कार्यामुळे आज तुम्हाला या ठिकाणी बसायला मिळालेलं आहे, परंतु आज आपण बघतो की अनेक शिक्षित महिला, उच्च शिक्षित महिला ह्या अंधश्रद्धेकडे आपण वळताना बघतोय आपण. तर अशा महिलांना आणि सर्वसामान्य महिलांना तुम्ही काय सांगाल?
आता अंधश्रद्धेकडे मला तरी असं वाटतं की त्या शिक्षितच नसाव्यात. बाबासाहेबांचं किंवा सावित्रीबाई फुलेंचं किंवा महात्मा ज्योतिराव फुले असतील, शाहू महाराज असतील, यांनी शिक्षण जे लोक घेतात म्हणजे ते शिक्षित झाले असं नाही आहे ना. शिक्षित हा तुमचा एक संस्काराचा भाग आहे. हे फक्त शिक्षण घेतात ते. आणि एक माणूस जर शिक्षण घेत असेल आणि तो जर स्वतःला सुसंस्कृत समजत असेल तर हा फार मोठा फरक पडतो. हा वैचारिक फरक आहे, वैचारिक मतभेद आहे. जे लोक अंधश्रद्धेला बळी पडतात ते शिक्षित नाहीतच मुळात. आणि जर ते असं वारंवार करत असतील तर मला असं वाटतं की अशा शिक्षित लोकांकडे आपण किती वेळ बघायचं हा आपला विचार असायला पाहिजे.
पण आपण बघतोय की ते महिला वडाच्या फेऱ्या मारतात, परत काहीतरी ते महादेवाच्या तिथं जाऊन शिनी दुधाचे काय म्हणतात अभिषेक केल्याप्रमाणे करतात. तर अशा महिलांना तुम्ही काय सांगाल की हे सगळं वेस्टेज आहे? मामा देशमुख हे सांगतात की हे असं केल्यामुळे आर्थिक फार नुकसान होतं ते. तर अशा आपण आज जागतिक महिला दिन आहे आणि आपण उच्च शिक्षित महिला आहात, तर ते उच्च शिक्षित महिला ज्या अशा पद्धतीनं कार्य करतात, जे अंधश्रद्धेच्या बळी पडलेले आहेत, वडाचे धागा घेऊन शिनी फेरे मारून शिनी सा सातो जन्मी हाच पती मिळू दे अशा पद्धतीनं ते जे बोलतात, तर ह्यावर तुम्ही काय म्हणाल?
मला एक गोष्ट सगळ्यांना सांगायची आहे की जो प्रत्यक्षात जी व्यक्ती होऊन गेली ह्या जमिनीवर तिला आपण फॉलो करणं आवश्यक आहे. मग ते भगवान बुद्ध असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई असतील, हे होऊन गेलेले समाजसुधारक आहेत. यांनी समाजासाठी खूप मोठ्या कस्ता खाऊन त्यांनी हा समाजाचा वारसा आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे जर एक चांगला सुसंस्कृत सुशिक्षित व्यक्ती मोठ्या प्रमाणामध्ये जर यांना फॉलो करतो म्हणजे तो ह्या सगळ्या पाशातून सुटलेला आहे. आणि जी लोकं आजही ह्या सगळ्या गोष्टी करत असतील म्हणजे ते आजही अज्ञानात आहेत. आणि धर्म हा कुठलाही सांगतो की जे हयात आहे त्याला तुम्ही स्वीकारा, जे हयात नाही आहे त्याला स्वीकारू नये. आता जर जे हयात नाही आहे त्याला ते स्वीकारत असतील तर हा त्यांच्या मनाचा दुबळेपणा, कमकुवतपणा, कारण त्यांच्यामध्ये असमर्थता आहे मोठ्या प्रमाणात. एक असमर्थ माणूस मोठ्या प्रमाणात कोणाच्या समोर तरी झुकतो, बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. आणि तो त्याच्याकडे स्वतःचं सगळं जे दुःख आहे, स्वतःचे जे काही फेलियर्स आहे तो त्याच्यावर सोडून मोकळा होतो.
हे एक्सेप्टन्स नाही आहे ह्या लोकांमध्ये. स्वतःला त्यांनी सक्षमता रीतीने उभे करू शकत नाहीत लोकांच्या समोर. त्यामुळे हे अशा वेगवेगळ्या लोकांना, या झाडं असतील, जे काय असेल, यांच्या पुढे डोकं टेकवतात आणि स्वतःचं ओझं त्या झाडावर टाकून देतात. असं मला म्हणायला हरकत नाही की हे ओझं टाकणं आहे, मी सक्षम नाही आहे पण मला ह्या झाडावर ओझं टाकल्याने मोठ्या प्रमाणात मी मोकळा होऊन जातो त्या दिवसासाठी हे काम करून.
आपण बघतोय की आपण अंधश्रद्धेच्या सध्या विषयावर थोडंसं आपण चर्चा केली आत्ता, तर आपण बघतोय की भोंदू बाबा जे आहेत, भोंदू बाबांच्या ह्या सगळ्या याला बळी पडणाऱ्या ह्या सर्वात जास्त महिला आहेत. तर अशा महिलांना तुम्ही काय आवाहन कराल?
भोंदूबाबांच्या ज्या महिला आजकाल म्हणजे काय म्हणतात, हे वैचारिक दोष आहेत सगळ्यात मोठे, आणि वैचारिक दोष हे विविध काय म्हणतात दुःखांमधूनच येतात. एखादी महिला आहे, आजकाल मी बऱ्याचदा उदाहरण देत असते की शेवटी नाती ही माणसांसाठी असतात, माणसं नात्यांसाठी नसतात. ज्या वेळेला नाते माणसावर जास्त हावी होतात त्यावेळेला त्याला जे दुःख अनावर होतं त्यावेळेला महिला मग इकडे तिकडे असे आसरा घेतात. त्यामुळे महिलांवर जे काही होणारे आतमध्ये असतील, कौटुंबिक हिंसाचार असतील किंवा त्यांच्या काही मनामधले काही विविध दुःख असतील, ह्याचं निराकरण करण्यासाठी कुणाचा तरी सहारा त्यांना घ्यायची गरज पडते आणि अशा महिला मग तिथे जातात आणि स्वतःचं दुःख दूर होईल या हिशोबाने त्यांच्यावर अंधश्रद्धा ठेवून तिथपर्यंत पोहोचतात.
त्यांनी करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे?
तर हे करायला नाही पाहिजे. तर त्याच्यासाठी मला एक मेसेज असाही द्यायला सांगा की त्यांचा जो कुटुंब प्रमुख आहे तर कुटुंब प्रमुखांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे की आपली महिलाच तिथे जाता कामा नये, तिला असं कुठलंही दुःख होता कामा नये, ना सामाजिक ना आर्थिक ना शारीरिक, अशी दुःखांमध्ये ती कुठेही कुठेही एंगेज नाही झाली राहिली पाहिजे, जेणेकरून मोठ्या प्रमाणात ती बाहेर पडेल आणि सुखाने ती घरात राहील, ती बाहेर जाणार नाही. दुःखाचं निराकरण करण्यासाठी ती बाहेर जातीये. तर कुटुंब प्रमुखाच्याच लोकांनी जर हे दुःखाचं निराकरण घरात केलं तर मला असं वाटतं की बाहेर जायला तिला गरज नाही पडणार.
म्हणजे कुटुंब प्रमुखाचंच अगोदर प्रशिक्षण द्यावं लागेल त्यांना.
ऑफकोर्स. <laughs> आजही आपल्याकडे आपण एका एकीकडे काय म्हणतो की आपल्याकडे पुरुषसत्ताक संस्कृती आहे आणि मोठ्या प्रमाणात, पण मला असं वाटतं की पुरुषसत्ताक संस्कृती आणि स्त्रीसत्ताक संस्कृती याच्यामधला भेद कुणाला कळालाय का? प्रत्येकाने आपापल्या जबाबदाऱ्या जर पार पाडल्या तर मला नाही वाटत की फार मोठ्या काही अडचणी निर्माण होतील भविष्यात आपल्याला कुणालाही.
आपण बार्टीच्या मुख्य प्रकल्प संचालिका आहात, समतादूत विभागाच्या, महाराष्ट्र राज्याच्या आहात, हे फार मोठं पद आहे आपल्याकडे. तर ह्या बार्टीच्या माध्यमातून महिलांच्यासाठी कुठले कुठले उपक्रम राबविले जातात, काय सांगाल तुम्ही?
मी भारतातला सगळ्यात महत्त्वाचा एक डोमेस्टिक वर्कर नावाचा एक प्रोजेक्ट मी स्वतः डिझाईन केला. दोन वर्ष मी मोठ्या वाडी वस्तीवरती त्याच्यावर अभ्यास केलेला आहे. एका स्त्रीची विवंचना काय आहे, जसं मी आत्ता म्हटलं होतं की मगाशी बोलताना की आपल्याकडे पुरुषप्रधान संस्कृती आहे, पण ग्रासरूटला पुरुषप्रधान संस्कृती नाही आहे, तिथे स्त्रीप्रधान संस्कृती आहे. बऱ्याचदा महिला मला येऊन बरेच लोक म्हणतात की तुम्ही ह्या पीडित महिलांना तुम्ही काम करणाऱ्या महिलांचं सक्षमीकरण करा. मी नेहमी म्हणत असते की सक्षमीकरण यांची करण्याची गरज नाही आहे, त्या ऑलरेडी सक्षम आहेत. ती बाई घराच्या बाहेर जाते, चार पाच घरांची धुणं भांडी करते, ती महिला मोठ्या प्रमाणात मुलांना खाऊ पिऊ घालते आणि नवऱ्याला पन्नास रुपये दहा रुपयाला देते. तिचं सक्षमीकरण कसं करणार आहे? ती मानसिकदृष्ट्या ती सगळ्यात सशक्त बाई आहे. सक्षमीकरण तिच्या नवऱ्याचं करणं गरजेचं आहे की जो तिला रोज मारतो, तिच्याकडनं पैसे हिसकावून घेतो आणि हा व्हायलन्स मात्र त्यांच्या लहान मुलाच्या कुटुंबावर पडतो. तर मी बार्टीमार्फत डोमेस्टिक वर्कर नावाचा एक प्रोजेक्ट डिझाईन केला. त्याच्यामध्ये मी एकवीस दिवसांचं ट्रेनिंग ठेवलं होतं. त्याच्यामध्ये घरातल्या सगळ्या इक्विपमेंट्स जे असतात, कसं पुसायचं, कसे धुवायचे, फॅन कसे क्लीन करायचे, A C cleaning, even laptop चालू ऑन ऑफ सगळं त्यांना याच्यात टेक्निकली शिकवण्यात आलं. नंतर आहे त्यांना मोठ्या प्रमाणात त्यांची कार्यक्षमता, लाईफ स्किल त्यांच्यामध्ये वाढवायचं कसं, साडी कशी घालायची. आजही आपल्या समाजातल्या महिलांना सोनं मोठ्या प्रमाणात दागिने वगैरे ते असं घालून जातात की ते उठून दिसतात. शेड्यूल कास्टची महिला आहे. काही काही महिलांना आजही समाजामधल्या अशा काही महिला आहेत की त्या मोठ्या प्रमाणात कळतात की ह्या तबक्याची बाई आहे ती, कुठली धुणं भांडे कामगार महिला ही अशीच असते. पण मी एक ती एक मिसाल आता करून ठेवलेली की माझ्याकडच्या ट्रेनिंगमधली बाई तुम्हाला एअर होस्टेस दिसते. ती ज्या वेळेला बसमध्ये जाते त्यावेळेस तिला कंडक्टर विचारतो, मॅडम तुम्ही कुठे काम करता? तर ती म्हणते मी धुणं भांड्याचं काम करायला जाते. म्हणजे हे त्यांच्या कपड्यावरून त्यांची आयडेंटिटी कोणी ओळखू नये ही आयडेंटिटी मी काढून टाकली आहे. आणि लाईफ स्किल, तर लाईफ स्किलमध्ये आम्ही त्यांना विचार करायचे की स्वतःचं काम छोटं नाही आहे, ते काम फार मोठं आहे, कारण तुम्ही लोकांच्या घरात जे लोकांनी घाण केली ते साफ करायला जाताय. हे काही कमी याचं काम नाही आहे. ही जातीप्रथेमुळे ह्या सगळ्या गोष्टी कमी मोठं हे सगळं झालेलं आहे. आणि मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये ही जातीयता नष्ट करायची असेल ना तर ही आतली जी घाण आहे डोक्यातली ही क्लीन करणं गरजेचं आहे. की एक माणूस जर टॉयलेट साफ करायला जात असेल तर तो कमी प्रतीचा आहे हे चुकीचं आहे. तो जर आला नाही तर माझ्यासारखे लोक जाऊन साफ करू शकत नाहीत.
तुम्ही आता असं म्हणालात की महिला इतकी सक्षम असते की ती सर्व करून नवऱ्याला पन्नास रुपये दारू प्यायला देते, तर मग ते पिणाऱ्या नवऱ्याला तिने पन्नास रुपये न देता त्यांना दारूच पिऊ नये यासाठी तिनं काय केलं पाहिजे आणि दारू पिणाऱ्या नवऱ्यांना तुम्ही काय सांगा?
हो.
व्यसनमुक्ती हा सगळ्यात मोठा ग्रासरूटचा एक रोग आहे एक प्रकारचा, आणि तो मोठ्या प्रमाणात त्याला हाताखाली एक स्त्री कामाला भेटते, त्याच्यामुळे तो ऐदी झालेला माणूस आहे. आणि मग त्याला काय, बायको कमवून आणते आणि बसून आपण फक्त घरामध्ये बसायचं आणि मग चार चौघांसोबत गप्पा मारून दारू पिणे, हा एक रोग जडला आहे, व्यसन जडलं आहे. त्याच्यासाठी सामाजिक न्याय विभागाचे मोठ्या प्रमाणात व्यसनमुक्तीचे केंद्रही चालू आहेत. आणि आम्ही जेव्हा ट्रेनिंग देतो त्यावेळेला आम्ही मोठ्या प्रमाणात जे लाईफ कॉम्पिटन्सचं जे ट्रेनिंग देतो त्याच्यामध्ये आपण आपल्या फॅमिलीसाठी तिच्या नवऱ्यानी, त्या स्त्रीच्या आणि तिने दोघांनी एकमेकांनी फॅमिली ग्रोईंगसाठी काय केलं पाहिजे त्याच्यासाठी आम्ही त्यांना चांगले चांगले विचार देतो, जेणेकरून आम्ही जवळपास एक सात ते आठ व्यसनमुक्तीतून ह्या लोकांना बाहेर काढले आणि ते फॅमिलीवर चांगले कॉन्सन्ट्रेट करतात. काही ठिकाणी ते आता वॉचमॅन म्हणून लागलेले आहेत, काही ठिकाणी ते स्वतः रिक्षा चालवतात आणि त्यांची व्यसनाधीनता आता कम्प्लिटली कमी झालेली आहे आमच्या ट्रेनिंगमधून.
नाही, महिलांमधल्या जातीयते संदर्भात काय सांगाल?
आणि महिलांची जी जातीयता जी आहे, आता काय की जातीयता हे फार जुनं आपल्या राष्ट्राला लागलेली कीड आहे आणि ती कीड बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात काढून फेकण्याचं काम केलेलं आहे. तरीही ती जातीयतेची जी कीड आहे ती तिचे जे अंश आहेत ते बाऱ्या बऱ्यापैकी आता समाजामध्ये आहेतच. हे अंश जायला मला नाही वाटत की म्हणजे असं ते जाणारच नाही, पण ते जातील. पण त्याची जी हळूहळू हळूहळू एक प्रोसेस वाढली आहे. आधी कसं आहे की लोकं बोलतच नव्हते, एकमेकांकडे जात नव्हते, पण आता जातात लोकं, एकमेकांसोबत बोलतात. आणि आपण जर मोठ्या प्रमाणात मला वाटतं की सुशिक्षित लोकांनीच जर आपल्या सगळ्या अशिक्षित बांधवांना जवळ केलं आणि त्यांना जर समजून सांगितलं तर ही हळूहळू जातीयतेची कीड कमी होईल आणि बाबासाहेबांचं जे स्वप्न आहे प्रबुद्ध भारताचं ते नक्कीच कंप्लीट होईल. कारण आता कायद्याने तरी कमीत कमी सगळ्यांना एका तारेत बांधून ठेवलेलं आहे.
Jagruti News ला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेलवाला आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.